सर्व आपल्या फॅमिलीला आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधव यांना आदेश आदेश. तर मित्रांनो, आज दिवाळी आहे. दिवाळीच्या निमित्त सर्व आपल्या फॅमिलीला दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर भावांनो, आजचं खाली व्हिडिओ आपल्याकडे एवढंच होतं का आपलं आजचं लक्ष्मीपूजा आजच्या दिवशी म्हणजे आपण आपला महाराष्ट्र लोकांचा कसं सण साजरा करतो आपण, त्याच्या बस आजचं ब्लॉग बनवायचं कारण एवढंच होतं खाली दाखवायचं. आणि खूप म्हणजे काय आता माझे नातेवाईक लोक पण बोलतात आजकाल तुम्ही टाइम देना कुठल्या गोष्टीला, काही येना जाईना. तर तुम्हाला सर्वांना मी सांगू इच्छितो तो का खूप जरा कामाचा लोड पडल्यामुळे मला इकडे धाव तिकडे धाव म्हणून कामावर मला वेळ भेटेना तुमच्याशी भेटायला. तर जरा टा- का- कामाचा मी वेळ काढून तुमच्याशी नक्की भेटेन. तर चला मित्रांनो, वाट कसली बघताय, चला व्हिडिओ बघायला आपण चालू करूया. चला मग.
लक्षदीप हे उजळले घरी, दारी शोभली कडा रांगोळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, आली दिवाळी.
मग आता निघूया डायरेक्ट आपण गाडीची पूजा करायला जाऊया. सगळं सामान घेतले, आता निघतो. फटाकडे खूप आता वाजायला लागल्या, पटापट जाऊया, पटापट जाऊन आपण हे करून घेऊया. चला मग निघूया. मग आता आपण गाडी पूजा करायसाठी जाऊया. चला. पहिली लक्ष्मी, दुस तिसरी नंबरची लक्ष्मी माझी. आणि मित्रांनो, आपले जे व्हिडिओ आहेत आपण उद्याच्या दिवशी सोडूया का म्हणजे आज खूप उशीर झाला आम्हाला सर्व हे करायसाठी, पूजा बिजा ते करायला खूप टाईम झाला, ते नऊ वाजायला आले ते पाक. त्यामुळे बोललो आपण चला उद्याच व्हिडिओ आपण अपलोड करूया, आजच्या दिवशी होणार नाही. खूप रात्र झाली, व्हिडिओ ते बनवायला मला खूप उशीर व्हायला लागला.
अपलोड टेन करायला. तर हे व्हिडिओ आपल्याला उद्या बघायला भेटते. चला मग फटाकडे ते आता फोडून घेऊया आपण. तर मित्रांनो, मग नंतर जाऊन मी फटाकडे तेन घेऊन आलो. फटाफट जाऊन बोललो, खूप गर्दी होती, लाईन लागलेली होती. फटाफट जाऊन बोललो थोडेफार फटाकडे तेन घेऊया. मुलं म्हणले, पोरगा तर माझा जास्ती जिद नव्हता केला. मुलगी पहिले म्हणली, पप्पा मला फटाकडे फोडायचे आहे, तुम्ही जाऊन घेऊन या. चला फटाकडे फोडूया. पाऊस लावू ज्योती, पाऊस लाव खाली, इथे लाव, लाव चक्को. केस लांब कर, केस लांब कर. हो लांब झालं, हो लाव लाव त्याला. अंगावरच उडतंय ते. कोण आहे का दुसरं कुठं आहे?
चला, दिवाळी झाली साजरी, फटाकडे फोडून पण झाले का? चला चांगला, आता बाकीचे उद्या फोडा. वासले फिरायला लागलाय, दम गुटायला लागलाय. निघायचं का? बायको बघा किती लांबच आली पोहून. बायको पडली, वास सणच होईना तिला वास घ्यायला. चला आता निघूया. हॅपी दिवाळी, दिवाळीच्या शुभेच्छा सर्वांना.
फटाकडी फोडून त्यांनी झाल्यानंतर जेवण बिवण त्यांनी केलं. त्याच्यानंतर बोललं जरा जरा बाहेर फिरून ते नेऊया. बाहेर गेलो, जरा मस्तपैकी स्टॉल बिस्टॉल बघत चाललेलो होतो. मस्त फटाकडे बाहेर फुटत होत्या बाहेर, ते बघत बघत चाललेलो होतो. त्याच्यानंतर बोललो चला, चौकात गेल्याच्यानंतर महाराजांचा फोटो दिसला म्हणून वापस गाडी फिरवली. बाईकला बोललो चला जरासं आपण महाराजांचं दर्शन करून घेऊया. लांबून मस्त लावलेले महाराजांचा फोटो. छत्रपती शिवाजी महाराज की जय, हर हर महादेव. मस्त आपल्या महाराजांचा फोटो दिसतोय.
आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो. सर्वांना वापस एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सर्व माझ्या नाथपंथी डवरी समाज बांधवांना आदेश आदेश आणि दिवाळीच्या सर्व आपल्या फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला मग.